नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. येत्या 13 मे रोजी मावळ लोकसभा निवडणूक संपन्न होत आहेत आणि सर्व उमेदवार जोरदार प्रचाराला लागलेले आहेत. आपल्यासोबत आहेत इक्बाल नावडेकर, जे अपक्ष म्हणून या ठिकाणी मावळ लोकसभा निवडणूक लढवित आहेत. नेमका कोणत्या विजनने ते या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले आहेत, काय त्यांचं विजन आहे आणि अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहण्याचं त्यांचं काय कारण आहे, याविषयी आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला त्यांची ओळख आपल्याला घ्यायची आहे. नावडेकर साहेब, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे मावळ लोकसभा निवडणूक आपण अपक्ष म्हणून या ठिकाणी उभे राहिलेले आहात. अगोदर उमेदवार म्हणून आपली ओळख या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना द्या.
मी इक्बाल इब्राहिम नावडेकर, जनरल सेक्रेटरी आहे बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्राचा आणि पनवेलचा रहिवासी आहे. आणि अगोदर मी एक अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि महाराष्ट्र ST कामगार संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो.
बरं, आपण या ठिकाणी मावळ लोकसभा निवडणूक लढवत आहात. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये मग एकतर श्रीरंग बारणे असतील, संजोग वाघेरे असतील, राजाराम पाटील साहेब असतील, असे दिग्गज उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि अशा वेळेला आपण देखील अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत आहात. कोणत्या कारणास्तव ही निवडणूक आपण लढवत आहात?
याचे विशेष कारण असे आहे की आम्ही शेतकरी आहोत आणि आमचे जे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते ते बारणे साहेबांनी अजिबात घेतलेले नाही. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आमचा इकडे 12.5%ची जागेचा प्रश्न होता. सिडकोनी जागा घेतली आमच्याकडून, पण फसवणूक केली. आम्हाला फक्त 8.75% जागा दिली. 3.5% जागा आमची खाण्याचं काम सिडको अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. तर मी त्यासाठी विशेष करून उभा आहे आणि आमचे दैवत म्हणू शकतो आणि आमचे जे लाडके नेते माननीय दिबा पाटील साहेब, जे ज्यांच्या संगती आम्ही काम केलेलं आहे, आमचे कर्मभूमीचे माणसं आहेत ते, त्यांच्या संगती काम करूनसुद्धा बारणे साहेबांनी इतका मोठा घोर चूक केलेली आहे की जेव्हा ते खासदार होते एक वेळी पण त्यांनी नवी मुंबई एअरपोर्टसाठी साहेबांचं नाव घेतलेला नाही. त्यासाठी त्या रागाचा भरात आणि नंतर शेतकऱ्यांवर होणारा अन्याय. आता इकडे आमच्याकडे तलोजा फेज 1, फेज 2, नवी मुंबई सर्वकडे सिडको आलेली आहे. तर सिडकोचे काही प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. त्याचे शेतकरी कोण मालक आहेत? आम्ही मालक आहेत. प्लॉट कोणचे आहेत? आमचे आहेत. 20-20 वर्षापासून आम्ही सिडकोकडे मागणी करीत आहोत की जागा आमची आहे साहेब, आम्हाला कन्स्ट्रक्शनसाठी परवानगी द्या, दोन पैशाची आम्हाला सोय होईल. तर सिडको महामंडळ आणि MDC असे म्हणणे आहेत की ही जागा लीज अग्रीमेंट त्याचा तुमचा आमचा झालेला नाही, तर तुम्हाला आम्ही परवानगी देणार नाही. आम्ही गेलो पनवेल महानगरपालिका कमिशनरकडे, त्यांना सांगितलं की आमची जागा आहे, गोरगरिबांची जागा आहे, शेतकऱ्यांची जागा आहे, आम्ही काय त्यावर बांधू, डेव्हलप करू तर दोन पैसे आम्हाला भेटतील. पण ते काय ऐकायला मागत नाही. ते सांगतात की मुख्यमंत्री करून जेव्हा वेळी प्रस्ताव येईल त्यावेळी आम्ही तुम्हाला लीज अग्रीमेंट करून देऊ. म्हणजे आम्ही मरत राहायचं इकडे.
जमीन कसलेली आहे. आज आमचे खायाचे वांदे झालेले आहेत. आमच्याकडे खायला इकडे येणे जी जागा होती ती गेलेली आहे. शेतकऱ्यांकडे पैसे राहिलेले नाही. आमची जागा शिल्लक असून सुद्धा आम्हाला परवानगी भेटत नाही. त्यासाठी सर्वात पहिले मी सर्व शेतकऱ्यांना परवानगी घेऊन देईन, 100% घेऊन देईन. आणि त्यानंतर पनवेल महानगरपालिका आहे. काय आहे, मुंबईला 550चा प्लॉट, स्क्वेअर फूटचा प्लॉट, त्याला माफी आणि कर माफी आहे आणि आमच्याकडे कर मागतात, म्हणजे कुठला व्याज नाही मागतात, यांना लाज वाटत नाही.
कर माफी.
आणि सवलत तर काही दिलेली नाही. अजून पण रोड नाही महानगरपालिकांनी दिले, अजून पण जी लाईटचं कनेक्शन ते नाही दिले. जी सुविधा दिली पाहिजे, पाणी तलोजा फेज 1, फेज 2, खारघर सर्वकडे खाली हे बिल्डिंगे बनवत चाललेले आहेत, परंतु कुठेही आणि अजूनपर्यंत सवलत जी दिली पाहिजे ती दिलेली नाही. तर ते संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले पाहिजेत. बारणे साहेब आहेत, बारणे आप्पा, हा आप्पा बारणे, खाली आप्पा, नावाला आप्पा आहेत, पण इकडे काय कामं करत नाही.
बरं, मी काय म्हणतो,
आप्पांचे गप्पा, आप्पांचे गप्पाच असतात. त्यांनी अजिबात इकडे काम नाही केले. 10 वर्ष झाले, काय दिलं आमच्यासाठी? पनवेल, उरण, खालापूर, खोपोली आमच्यासाठी आणि विशेष करून मुस्लिम समाजासाठी काहीच नाही केला. आम्हाला लय वाईट वाटते. आम्ही इकडे आगरी, कोली, मुस्लिम, अल्पसंख्याक सर्व मिळून त्यांना वोटिंग केली होती. परंतु मोदी साहेब काय म्हणतात, मुसलमानच्या विरोधात आम्ही आहेत.
नाही, पण इथे तुम्हाला काय म्हणायचं आहे आता, म्हणजे आप्पा बारणेंचं म्हणणं आहे की बाबा आता संपूर्ण मोदी सरकारच्या कालावधीमध्ये मोठ्या मोठ्या या ठिकाणी खूप मोठा विकास भारतामध्ये होत आहे. भारत एक प्रगतिशील म्हणून राष्ट्र या ठिकाणी उदयास आलेला आहे, महाशक्ती आहे. आणि अशा वेळेला तुम्ही म्हणता त्यांनी काहीच नाही केलं.
एक बघा, ते बोलतात खाली पण काम करून दाखवत नाही. आप्पाचे फक्त गप्पा असतात. हे मेट्रो आला आमच्याकडे, मेट्रो आला 6 महिने झाले, लोकांना त्यांना पगार दिला, पण 6 महिनेपर्यंत इकडे काय त्यांनी अजिबात ओपनिंग नाही केली. जेव्हा मी स्वतः, आमचे साहेब आहेत, आम्ही मुख्यमंत्रीकडे गेलो, राज्यपालकडे गेलो.
मुख्यमंत्र्यांचे आहेत ह्यातनं ते.
हे झाले, पण आम्ही त्यांना हलवला, झिंजवला, तेव्हा त्यांनी आम्हाला परमिशन दिली आणि तेव्हा ओपनिंग आम्ही स्वतः होऊन केली. त्यांनी स्वतः बारणे साहेबांनी त्यात काहीच एक तरी बारणे साहेब आले असते आणि त्यांनी सांगितलं तर ओपनिंगसाठी आम्ही मदत करतो तर चांगला वाटला असता, पण त्यांनी अजिबात त्यासाठी मदत केली नाही.
दुसरे उमेदवार आहेत ना मग आता, मग वाघेरे, मग ते पण उमेदवार आहेत. मग तुम्हाला काय म्हणा, बारणे जर वाईट असतील तर ते पण आहेत मग.
वाघेरे आहेत, पण इकडे काँग्रेस एकदम कमजोर झालेली आहे. यांच्याकडे नेता नाही राहिलेला आहे, कार्यकर्ता नाही राहिलेला आहे. हे कोणाकडून वोट घेणार आहेत? हे खाली नावाला उभे राहायचं आहे, राहुल गांधीला खुश करायचं आहे तर ते राहिले. हे आप्पा बारणे उभे राहिले, बालासाहेबांच्या पायाजवळ उभे राहून फोटो काढतात आणि नंतर गद्दारी करतात. अरे, ज्याचा खातात, ज्या थालीत खातात तिकडे शेत करता तुम्ही, तुम्हाला काय लाजबीट वाटत नाही का काय? अरे, ज्या लोकांनी तुम्हाला डोक्यावर हात ठेवला, खांद्यावर हात ठेवला, त्यांनी घेऊन आला, त्याच उद्धव ठाकरे साहेबांना हे विरोध करतात. हा आमच्याकरता.
नाही, पण उद्धव साहेबांचे आहेत ना वाघिरे मग?
नाही नाही, ते होते, पण यांनी त्यांना काही सपोर्ट दिलाच नाही. आणि वाघिरे काय कुठले आहेत? राष्ट्रवादीचे आहेत. आज आलेले आहेत कुठे?
6 महिन्यात.
आलेत, आता माहिती नाही, इकडे आडल्यानंतर ते परत BJPमध्ये जातील. आहेत काय ओरिजिनल आहेत काय? आमच्याकडे नेते ओरिजिनल आहेत, कोण पण असो. रामशेठ चांगला माणूस आहे, त्यांनी गोरगरिबांसाठी काम केलं.
रामशेठ तर प्रचार करतात ना बारणे.
नाही, नाही, ते करत होते, पण मी बोलतो बबन दादाला ते सीट दिली असती ना इकडे, तर लोकांनी इकडे त्याचा प्रचार केला असता. हे बाहेरून विकत घेतलेले माणसं असतात, घाटावरून माणसं असतात. काय पनवेलला कोणी नेता नाही, उरणला कोणी नेता नाही, खालापूरला कोणी नेता नाही, खोपोलीला कोणी नेता नाही. इकडे नेता आहेत, पण यांची एक मुखी हे चाललेले आहे की जे वर पण जातील, मोदी जे बोलेल ते करतील, जातीवाद करतील. आणि जातीवाद इकडे कसा होईल? तुम्ही बघा, तलोजेमध्ये मशीद पण बाजूला आहे, मंदिर पण बाजूला आहे, पण कधी आयुष्यात इकडे काय हिंदू मुस्लिम कधी पण कुठली गोष्ट झालेली नाही. पनवेल तालुक्यात कधी पण, खोपोली तालुक्यात, उरण तालुक्यात, कर्जत तालुक्यात हिंदू मुस्लिम ही गोष्टच नाही. आता मी राहतो आगरी समाजचा 100% लोकांमध्ये, आणि आगरी लोक आहेत, कोली आहेत, कराडी आहेत, बहुजन आहेत, अल्पसंख्याक मुस्लिम आहेत, सर्व आम्ही मिळून मिसळून राहतो इकडे. आणि इकडे कधी ही गोष्ट नाही. आणि हे काय ना काय बोलत बसतात मोदी आणि मोदी कितना लाख दूंगा मैं, 15 लाख, 15 लाख, 15 रुपये तरी लोकांना दिला काय? लोकांना किती विचित्र. गॅस का भाव कम हुआ क्या? गॅस का भाव कम हुआ? किधर कम हुआ? बरं, पेट्रोल का भाव कम हुआ का? बरं आहे. गोरगरीब आता वैतागलेले आहेत, दोघांना पण वैतागलेले आहेत. त्यांनी विचार केले की 100% आपण नवीन इक्बाल नावडेकर यांनाच निवडून आणू. आणि काल एक बोलतो साहेब, काल चिन्ह मिळणार होता, 33 लोक होते, 3 लोकांनी माघारी घेतले. त्यात 16 लोकांनी सांगितलं की इक्बाल नावडेकर मुस्लिम आहेत पण मराठी किती चांगला बोलतात. 16 लोकांनी उभे राहून तिकडे कलेक्टर समोर बोलला, साहेब इकडेच घ्या, तर आम्ही इक्बाल नावडेकरला इकडे पाठिंबा देऊन खासदारकी डिक्लेअर करतो. म्हणजे जेव्हा लोकांचा इतका पाठिंबा भेटत असेल लोकांसाठी, आमचे गोरगरीब लोक आहेत, खायाचे लोकांचे वांदे झालेले आहेत आणि आगरी समाजला तरी यांनी काय सवलत दिली?
कुठला चिन्ह कुठला मिळेल तुम्हाला?
आम्हाला चिन्ह शिप मिळालेलं आहे, पाणीचा जहाज मिळालेला आहे आणि 100% तो जहाज पार होणार आहे. कोकण आहे हा, कोकणला पाणीचीच गरज आहे आणि पाणी तर आहेच, पण आम्हाला इकडून बाहेर जायला शिपचीच गरज होती, शिप मिळालेली आहे. आम्हाला आशा आहे 100% दोघांचा मधून, कारण हे काय पनवेलवाले वैतागलेले आहेत. पनवेलवाले सर्व कुठले पक्षाचे पण असो, तुम्हाला एक खरी गोष्ट बोलतो, दुसऱ्या पक्षात आहे पण त्यांनी फोन करून करून मला सांगितला की मी BJPचा आहे, मी काँग्रेसचा आहे, मी शिवसेनाचा आहे. नावडेकर साहेब तुम्ही उभे राहिलात, आतमधून 100% तुम्हाला वोटिंग करणार.
हे सर्वांनी आम्हा सर्वांचा आमच्यावर आशीर्वाद आहे आणि आमच्याकडे हे बघा, पक्षाचे पाठिंबा पुन्हा दिलाय साहेब.
बरं, नाव काय तुमचं साहेब?
मी नानासाहेब तायडे, राष्ट्रीय दलित आघाडी आहे माझी आणि माझा पूर्णपणे इक्बाल नावडेकर साहेबांना पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे.
बरं, इथे खरं म्हणजे ना खूप मोठ्या संख्येने त्यांचे जे मुस्लिम बांधव आहेत विशेष करून ते उपस्थित आहेत. त्यांच्या देखील भावना आपल्याला जाणून घ्यायच्या. इक्बाल नावडेकर साहेबांचा हा नवीन चेहरा असं तुम्ही म्हणताय, त्यांचं म्हणणं आहे नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, त्यांना का संधी दिली पाहिजे?
मी असलमभाई खोत, बहुजन वंचित विकास संस्थाचा राष्ट्रीय फाउंडर अध्यक्ष आणि माझ्या पक्षाचे जनरल सेक्रेटरी आहेत. आमचं काम बोलतोय, नाव तर आहेच आमचं, पण आमचं काम बोलतोय. एक मिनिट जरा फाईल देता का तिथली? एक मिनिट फाईल देता का?
ओके, लवकर लवकर.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत दोघांच्या सह्यांचे सर्व पत्र आहेत, जरा झूम करून वाटल्यास दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे,
असलम खोत आणि इक्बाल नावडेकर असे अनेक प्रश्न ह्या पनवेल तालुक्याचे असून द्या, खालापूरचे असून द्या, कर्जत तालुक्याचे असून द्या, असे अनेक प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. आम्ही हात जोडून पण आम्हाला आम्ही आमच्या मागण्या मान्य करून घेतो आणि हात सोडून पण करून घेतो. आमच्या दोघांची स्टाईल, आम्ही लोकांची कामं केलेली आहेत. आज एक सर्वात मोठा जो होता मॉब लिंचिंगचा प्रश्न, ज्यासाठी आम्ही दिल्लीमध्ये दोघांनी जाऊन प्रोटेस्ट केला, पत्र आहे, ज्याला कोणाला चेक करायचं असेल त्यांनी करायचं. आम्ही PMO ऑफिसला जाऊन तो पत्र फार प्रयत्न करून आम्ही तो सबमिट केला आणि त्याला आम्ही फॉलोअप केला. त्याच्यामध्ये आमची खास मागणी होती की मॉब लिंचिंग करणाऱ्या लोकांना तात्काळ फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये त्यांना शिक्षा घोषित फाशीची करावी आणि जे कमेंट्स करतात इतर समाजाच्या विरुद्ध त्यांना पक्षातून ताबडतोब निलंबित करावं. आता यावेळेला गेल्या सत्रामध्ये आम्ही टाकलेली मागणी आमची मान्य झालेली आहे.
पण अजून सुद्धा
त्याचप्रमाणे दिल्लीला आणि त्याचं पत्र आलं आम्हाला की तुम्ही ज्या ज्या मागण्या मान्य टाकल्या होत्या ते आम्ही काही म्हणजे त्याच्यावर ते आमचं चालू आहे काम आणि आता जे आम्हाला बाकी आम्ही जे मागण्या टाकल्या होत्या, नोकरी, शिक्षा वगैरे, त्यासाठीही आमचं करस्पॉन्डन्स चालू आहे.
कुठे मागणी दिल्लीला?
या पनवेल तालुक्यामध्ये कब्रस्तान असूनही 16 वर्ष कोणाला कब्रस्तान मिळालं नव्हतं आणि इथली जनता झोपलेली होती. आम्ही दोघांनी अथक प्रयत्न केले, कब्रस्तान मिळवला. त्यात भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी खो काढण्याचा प्रयत्न केला. 8 आणि 9 दोन प्लॉटपैकी एक प्लॉट ख्रिश्चन लोकांना दिला. आम्ही जाऊन CM साहेबांच्या इथे बसलो आणि तिथे आम्ही दिलं की भूक हडताल आम्ही आमरण उपोषण करू. तात्काळ पत्र आहे, ज्याला चेक करायचं त्यांनी यायचं, पत्र आहे. तात्काळ आम्हाला तिथून पत्र आला, व्हॉट्सअप आणि ईमेल आलं की तुमची आम्ही मागण्या मान्य केलेल्या आहेत, तुम्ही लोक उपोषण करू नका. 8 आणि 9 दोन्ही मुस्लिम समाजासाठी खुलं केलं. मग आम्ही परत आमचे जरी आता आज अपक्ष उभे असले तरी संबंध सर्व पक्षीयांच्या नेत्यांशी, नगरसेवकांशी आमचे आहेत.
2 करोड 41 लाख रुपयाचा फंड सर्व नगरसेवकांना भेटून, आयुक्तांना भेटून कब्रस्तानसाठी निधी मिळवला. त्यानंतर 3 करोड 4.5 करोड सिडकोकडनं कंपाऊंडसाठी आम्ही निधी मिळवला.
4.5 करोड.
अशी अनेक कामं केलेली आहेत साहेब.
बरं, खूप या ठिकाणी म्हणजे कामांचा विश्वासाच्या जोरावर लोक त्यांना मतं देतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला. नाव काय तुमचं?
मेरा नाम अबू सालिम आज़मी है.
बरं, तुम्हाला काय वाटतं, इक्बाल नावडेकर साहेबांना जर जिंकून द्यायचं असेल तर का दिलं पाहिजे?
मैं इकबाल साहब से यही कहूँगा कि मिटा दो अपनी हस्ती को अगर मर्तबा चाहिए, कि दाना खाक में मिलकर गुले गुलजार होता है. तो मैं आप सभी हजरात से यही दरख्वास्त करूँगा कि आप सभी हजरात इकबाल साहब के लिए मेहनत करें और जीत हार तो होती रहती है, जीतेगा एक ही उम्मीदवार. हमें सिर्फ एक ही मुद्दा लेके चलना है कि मोदी मोदी हटाओ, देश बचाओ. हमें किसी भी उम्मीदवार के ख़िलाफ़ एक अल्फाज नहीं बोलना है. हमारे लिए सब उम्मीदवार एक जैसे हैं, सिवाय वो जो आपस में नफ़रत की बीज बोल डालते हैं, उन्हें हमको यहाँ से हटाना है. इसलिए ये कमल का फूल जो है कीचड़ में खिलता है. इंशाअल्लाह इस बार 2024 में हम, हमारी जनता, हमारे पूरे हिंदुस्तान की आवाम उसे कीचड़ में दोबारा डाल देगी.
आपका नाम?
शहनाज खान मेरा नाम. हम लोग सब भाई के साथ हैं. भाई आगे बढ़े, हम लोग पीछे हैं.
ओके, आपका नाम?
माझं नाव आहे रशीद शेख आणि इक्बाल नावडेकर असं व्यक्तिमत्व आहे का आम्ही एकाच कॉलेजला वगैरे शिकलेले आहे आणि प्रशासक नोकरी केलेली आहे आणि त्यांच्यात एक धमक आहे का प्रशासन अधिकाऱ्याला कसं नमवायचं आणि कसं काम करून घ्यायचं. तो आमदार असो, खासदार किंवा मंत्री असो, त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन धडक स्वतः जाऊन काम करण्याची ताकद आहे. म्हणून गरिबांची कामं करू शकतो हा माणूस आणि छोटी मोठी कामं असते ती मोठी लोकं करत नाही त्याच्यामुळे. आणि मोदीचा जो नारा आहे 400 पार, त्याला 200 आत करायचा आहे. त्यासाठी आमचा खारीचा वाटा असेल, त्याच्यामुळे इक्बाल नावडेकरला आम्ही पुढे केलेलं आहे आणि जो होऊ शकतो तर झाला तर आम्ही विजय होऊ शकतो, त्या हिशोबाने काम करतो आणि लोकांनी पण सपोर्ट करावा. आगरी समाज आमच्यासोबत आहे. आगरी समाजामध्ये आम्ही लहानपणापासून तर मोठेपणापासून राहिलेलं आहे. दिबा पाटलांना सुद्धा बघितलेलं आहे, अंतोळे साहेबांना बघितलं आहे, रामशेठ ठाकूरला बघितलं आहे. तर आमच्या समाजाचा एक नेता आणि माझा मित्र उभा राहिले, त्याच्यावर आम्हाला पण आनंद आहे. तर तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही सपोर्ट केला आहे, तर इक्बाल नावडेकर हा व्यक्तिमत्व चांगला आहे.
अस्सलाम वालेकुम. मैं आवेश गुलबार, कौसा मुंब्रा का स्थानिक. मेरे अजीज़ दोस्त, इनकी खिदमत में मैं आया हूँ और इनके ये किसी तारीफ़ के काबिल नहीं है. इन्होंने जो काम किए है ये पूरा महाराष्ट्र जानता है और इनके पास काम की कोई तारीफ़ हमको अपनी तरफ से करने की ज़रूरत नहीं है. मैं इनकी खिदमत में सिर्फ एक ही बात बोलूँगा, खुद अपने नफ्स से लड़के झगड़ के निकला हूँ, खुदा पे रख के भरोसा अकड़ के निकला हूँ. ये हाथ से मुझसे कहाँ नज़र मिलाए, ये नमाज माँ के दुपट्टे पे पढ़ के निकला हूँ. तो मैं इकबाल भाई को मेरी तरफ से बहुत बहुत मुबारकबाद दूंगा, उनके तमाम साथियों को, उनके तमाम दोस्तों को, और हम इसके साथ में कंधे से कंधा मिलाकर इनके लिए आज से लेकर आने वाले रिजल्ट तक इनके साथ में खड़े रहेंगे.
परवा रात्री अचानक इक्बालभाई मला भेटले. आमचे मोठे बंधू आहेत, खूप जवळून त्यांना मी ओळखतो, चांगले सामाजिक कार्यकर्ता आहेत. आणि जसं की आता ह्या भाईंनी सांगितलं की म्हणजे शासकीय ऑफिसमधून, गव्हर्नमेंटच्या ऑफिसमधून कशा पद्धतीने काम करून घ्यायचं, म्हणजे हात जोडून पण, असलमभाई म्हणतात तसंच की हात जोडून पण हात सोडून पण काम करण्याची त्यांची क्षमता आहे. मला भेटले, त्यांनी सांगितलं उद्या शेवटचा दिवस आहे विड्रॉ करण्याचा आणि मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवतोय, तुम्हाला यावं लागेल. मी येणार बोललो, आम्ही तुमचे छोटे बंधू आहोत. माझं म्हणणं इतकंच आहे की जरी दिग्गज उमेदवार, मोठमोठ्या पार्टींचे उमेदवार त्यांच्यासमोर आहेत आणि ह्यांनी जी हिंमत केलेली आहे, सर्वप्रथम मी त्यांच्या हिमतीची दाद देतो आणि त्यांना अभिनंदन करतो. निवडणूक जिंकणे किंवा हारणे हा नशिबाचा भाग आहे, पण कमीत कमी प्रयत्न करणे हे तर आपल्या हातात आहे. तर मी इतकंच अपील करणार आहे की चांगले व्यक्तिमत्व आहे, धडपड करणारी व्यक्ती आहे आणि असे उमेदवार जर निवडून येतील तर नक्कीच जनतेचं भलं होईल असं माझं मत आहे. आणि माझ्याकडून जे काही त्यांना सहकार्य मी करू शकतोय मी नक्कीच करणार आहे.
सर्वांना एक विनम्र अभिवादन आहे की येणाऱ्या 13 तारखेला निवडणुकीच्या दिवशी जहाज हा बटन दाबायचा. जहाज म्हणजे शिप, हिंदी में जहाज दबाने का और इकबाल भाई को बहु बहु बहुमतों से विजय करने का ये आपने सबने निर्णय लेना चाहिए. इकबाल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इकबाल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इकबाल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इस माहौल का खासदार कैसा हो? इकबाल भाई जैसा हो. इस माहौल का खासदार कैसा हो? इकबाल भाई जैसा हो. जीतेगा भाई जीतेगा. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.